ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले रेल्वे ब्रिज भुयारी मार्गाची वाट, खासदारांनी लक्ष घातलं तर बरं होईल, वाहनधारकांची मागणी. उद्योगनगरी इचलकरंजीला जोडणारा नव्याने करण्यात आलेल्या हातकणंगले जवळील रेल्वे भुयारी मार्गाची अक्षरशः वाट लागली असून प्रवाशांची हाडं खिळखिळी होत आहेत. खासदार धैर्यशील माने यांनी कामाच्या व्यापातून वेळात वेळ काढून या भुयारी मार्गाची पाहणी करावी आणि शक्य झाल्यास केंद्र सरकारकडून भरीव निधी आणून पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करावी, अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या आणि लोकसभेला फुकटात मते देणाऱ्या वाहनधारकातून होत आहे. साधारणपणे तीन वर्षापूर्वी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी केंद्र सरकार आणि रेल्वे प्रशासनाने मिरज ते कोल्हापूर रेल्वे मार्गावरील रस्ते बंद करून भुयारी मार्ग केले. तारदाळ, हातकणंगले, मानगाववाडी, लक्ष्मी औद्योगिक वसाहत आणि रुकडी या रहदारीच्या रस्त्यावर रेल्वे लाईनखाली भुयारी मार्ग काढले. यामुळे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न निकालीत निघेल असा वाहनधारकांचा समज होता, परंतु आज या ठिकाणी अडथळ्यांची शर्यत पार करावी लागत आहे. रुकडी आणि मानगाववाडी येथे पावसाळ्यात पाणी साचल्यामुळे काही काळांसाठी रस्ता बंद होतो. अशीच परिस्थिती हातकणंगले येथे आहे. कामातील घिसाडघाई आणि ठेकेदारांवरती कोणाचेच नियंत्रण नसल्यामुळे अतिशय निकृष्ट पद्धतीनं काम उकरण्यात आले. पहिल्याच पावसाळ्यात रेल्वे ब्रिजखाली पाणी साचून वाहतूक व्यवस्था कोलमडली. तारदाळ मार्गे वाहनधारकांना प्रवास करावा लागला. या कामाबद्दल संताप व्यक्त होऊ लागल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांनी पाहणी केली आणि सुधारणा सुचवल्या. त्यानंतर पुन्हा डागडुजी करण्यात आली, पण हेही काम निकृष्ट पद्धतीनं झाल्यामुळे भुयारी मार्गावरील रस्त्यावर मोठे तडे आणि खड्डे पडलेले आहेत. सध्या पाणी निचरा होण्यासाठी मारलेल्या चरीवर लोखंडी सळ्या टाकण्यात आल्या आहेत, परंतु त्याही गाळात रुतलेल्या आहेत. तर पश्चिमेच्या बोगद्यात मोठे खड्डे पडलेले आहेत. यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या गंभीर प्रकाराकडे खासदार धैर्यशील माने यांनी साफ दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, मजले. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.